तुम्ही मराठा समाजाचं एकंदरीत आंदोलन उभं करणार आहात नेमकी पार्श्वभूमी काय असणार आहे कसं आंदोलन असणार आहे काय स्वरूप असणार आहे मराठा मोर्चा वतीने मराठा आरक्षण चिंतन आंदोलनाची सुरुवात आम्ही संभाजीनगर या ठिकाणून करणार आहोत ज्या क्रांती चौकातून पहिला मोर्चा मराठा समाज आरक्षण मिळावं म्हणून ज्या संभाजीनगरच्या क्रांती चौकातून सुरू झाला होता त्याच क्रांती चौकातून आम्ही आता पुन्हा या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्यासाठी व तसेच आमच्या संतोष देशमुख भैया यांच्या मारेकऱ्यांना या ठिकाणी तात्काळ फाशी पुढील आरोपी अजूनही फरार आहे त्याला तात्काळ या ठिकाणी अटक करावं म्हणून त्यासाठी क्रांती चौकशी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी बावीस फेब्रुवारीपासून काय तो आंदोलनाचं सुरू होणार आहे या एकंदरीतच तु जो येलगार तुमचा असणार आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे म्हणजे काय अनुषंगाने तुम्ही हे आंदोलन उभं करताय नक्कीच मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचं प्रदर्शन त्या ठिकाणी मांडणार आहोत जेणेकरून सरकार मराठा समाजाला कावर आरक्षण देत नाही सरकारच्या काय तर चुका याच्यामध्ये आहे या सगळ्याच्या सगळ्या चुका मराठा स्वदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत बीडमधलं मसाजोगचं प्रकरण जे आहे एकंदरीत ती आणि जरांगे पाटलांची जी भूमिका आहे या अनुषंगाने पण या मोर्चामध्ये किंवा या आंदोलनाचं पडता देऊन या मोर्चामध्ये हे बघा आमचे संतोष भैया मसाचं जे प्रकरण घडलं तेव्हा मराठा क्रांती ठोक मोर्चा आंदोलनाच्या माध्यमातून मोर्चाच्या माध्यमातून त्यांच्या खांद्याला खांदा देऊन हो आम्ही या ठिकाणी उभं राहिलो आहोत आणि राहिला विषय मराठा आरक्षणाचा प्रश्न या सरकारला मी आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगितो की सरकारने काय काय चुका केलेल्या आहेत या चुका आम्ही संभाजीनगर या ठिकाणी मराठा आरक्षण परिषदेच्या माध्यमातून जे प्रदर्शन त्या ठिकाणी मांडणार आहोत नक्कीच या प्रदर्शनाच्या माध्यमातून नक्कीच मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण द्यायला पाहिजे हो। सरकारला आम्ही या ठिकाणी दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत जे सरकारनं आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी करायला पाहिजे होतं जे त्यांनी केलं नाही ते करावं म्हणून त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मान्य करणार आहोत पाटील साहेब एकंदरीतच जरांगे पाटील तुमच्या या प्रश्नावरती लढा देत आहेत तुम्ही पण मुंबईमध्ये अनेक आंदोलनं केली आहेत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली तत्कालीन तुम्हाला यश येताना दिसत नाही आहे पण हे बघा पाठीमागा आम्ही मराठा प्रांती झोप मोर्चाच्या वतीनं जवाब दो, जाग दो या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व पक्षी नेत्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारला होता तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं म्हणून तुमचे पक्षाची या ठिकाणी भूमिका स्पष्ट करा आणि नक्कीच या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब असतील देवेंद्रजी असतील व तसेच शरद पवार असतील व एकनाथ साहेब असतील एकाने एकाही पक्षाच्या नेत्यांनी या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत या ठिकाणी यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे त्यामुळं क्रांती चौकामध्ये मराठा क्रांती ठोक मरताच्या वतीनं आम्ही जे प्रदर्शन या ठिकाणी मांडणार आहोत की सरकार कुठं या ठिकाणी चुकतं आहे आणि सरकारनं काय करायला पाहिजे हे मराठा आरक्षणाच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत